तर भारताचा टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठीचा संघ जाहीर झाला आहे आणि जरी बाकी खेळाडू अपेक्षित असले तरी एक फार मोठा धक्का निवड समितीने सर्वांना दिला आहे आणि काही फॅनसाठी खरं तर हा सुखद धक्का असेल, कारण की शुभमन गिल विरुद्ध सोशल मीडियावर प्रचंड कॅम्पेनिंग सुरू होतं आणि शुभमन गिलला संघातून वगळण्यात आलं, ही मोठी बातमी आहे. त्याचबरोबर जितेश शर्मा बाहेर गेला, ईशान किशन परत आला आणि भारताचे अकरा काय असतील या सर्वांची चर्चा करू आजच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा. सर्वात जी मोठी घडामोड होती ती म्हणजे शुभमन गिलला संघातनं बाहेर करण्यात आलं आणि खरं तर तो बरेच वेळ संघात नव्हता, मागच्या विश्वचषकात सुद्धा तो संघात नव्हता. त्यानंतर रोहित शर्मा रिटायर झाल्यानंतर ओपनिंगसाठीची जागा उरली होती, त्याच्यामध्ये मग संजू सॅमसन खेळला आणि संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा ही जोडी फार चांगली खेळत होती. त्यानंतर एशिया कपच्या आधी शुभमन गिलला संघात आणण्यात आलं आणि बऱ्याच जणांना ते वाटलं की हे फोर्स केलं जात आहे शुभमन गिलला, कारण त्याच वेळेला तो कसोटीचा कर्णधार बनला होता, वन डेमध्ये सुद्धा तो पुढे आला आणि मग टी ट्वेंटीमध्ये सुद्धा त्याला सरळ उपकर्णधार केलं होतं आणि मग ओपनिंग स्लॉट मिळाला. तर यामुळे आधीच थोडंफार एक निगेटिव्ह वातावरण त्याच्याविरुद्ध तयार झालं होतं आणि नंतर त्याला तशा खेळी करता आल्या नाही, त्याचा स्वतःचा फॉर्मसुद्धा घसरला काही मताने. माझ्या मते एशिया कपमध्ये पाकिस्तानविरुद्ध एका सामन्यात त्यांनी फार चांगली खेळी केली होती, ती सोडून इतर कुठे त्याला जास्त प्रभाव टाकता आला नाही. आणि दुसऱ्या बाजूला अभिषेक शर्मा असल्यामुळे गिलवर सुद्धा तेवढं दडपण होतं की पटापट धावा करण्याचं, ते त्याला जमवता आलं नाही आणि यामुळेच कुठेतरी निवड समितीला निर्णय घ्याय घ्यावा लागला की विश्वचषकासाठी आपण हेच कॉम्बिनेशन ठेवणार आहोत पुढे की बदलणार आहोत. आणि त्यात निवड समितीने असं ठरवलं की सध्याचं जे समीकरण आहे ते टीमला पोषक नाही आहे आणि ते बदलण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि यात पहिला बळी गिलचा गेला. तर याची कारण मीमांसा बघायला गेलं तर माझ्या मते निवड समितीने जे सध्या सांगितलं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा सूर्यकुमारसुद्धा या बाबतीत बोलला की त्यांना एक विकेट किपर बॅटर टॉपला हवा आहे, म्हणजे संजू सॅमसन जे काम करत होता तेच त्यांना हवं आहे. आणि हे त्यांना आता कळून चुकलं की जे आपण आधीचं कॉम्बिनेशन वापरत होतो त्यात चूक होती, कारण की एक मूळ मुद्दा हाच त्याच्यात होता की जेव्हा तुम्ही गिलला ओपनिंगला आणलं तेव्हा मग संजू सॅमसनची जागा कुठे हा प्रश्न पडला. मग तिकडे मिडल ऑर्डरमध्ये तुमच्याकडे विकेट किपर जितेश शर्मा होता, एक विकेट किपर तर हवाच, मग आता संजू सॅमसनला ते परत सहा नंबरवर खेळवायला तयार नव्हते. तर या सर्वांमुळे कुठेतरी टीमची गोची होत होती आणि मग गिलचा स्वतःचा फॉर्म चांगला नव्हता. जर गिलचा फॉर्म चांगला असता तर नक्कीच त्यालाच त्यांनी कंटिन्यू केलं असतं, हा सर्व प्रश्न आला नसता. मात्र आता जेव्हा गिलला ते बाहेर करतायत तेव्हा त्यांनी असं ठरवलं आहे की आपण विकेट किपर बॅटर जो आपला असेल तो वरती खेळेल आणि त्यामुळे मग त्यांनी मिडल ऑर्डरमध्ये एक जागा तयार केली जी रिंकू सिंग आधी जो रोल करत होता तर परत म्हणजे जस जेव्हापासून गिल आला तेव्हापासून रिंकू सिंगची जागासुद्धा बाहेर केली, कारण की मग तुम्हाला लोअर ऑर्डरमध्ये तुम्ही एवढे बॅट्समन नाही घेऊ शकत, तुम्हाला एक विकेट किपर फिट करायचा आहे. तर तो विकेट किपर मग लोअर मिडल ऑर्डरमध्ये जितेश शर्मा येत होता आणि त्यामुळे जर बघितलं की एकेकाळी जो रेग्युलर होता रिंकू सिंग फिनिशर आपला, त्याला फक्त तो एकच बॉल खेळला आहे गेल्या सतरा टी ट्वेंटी आयमध्ये भारताच्या, आणि तो एकच बॉल म्हणजे एशिया कपची फायनल होती ज्याच्यावर त्यांनी फोर मारून एशिया कप जिंकवला होता. तर हे कुठेतरी कॉम्बिनेशन त्यांनी बदललं आणि याचा फटका गिलला तर पडलाच, मात्र जितेश शर्माला सुद्धा पडला, ज्याचा हकनाक बळी याच्यात गेला. अनेक जण म्हणतात की त्याच्यावर वाईट झालं नक्कीच आणि हे अनफॉर्च्युनेट आहे, पण अनेकदा तू संघांना हे असे निर्णय घ्यावे लागतात. तुम्ही जेव्हा संघ निवडता तेव्हा एखाद्या प्लेयर्सला एखाद्या प्लेयरला न्याय करावा म्हणून निवडत नाही, तुम्ही निवडता अशासाठी की तुमचा संघ सर्वोत्तम कसा खेळेल आणि ते कॉम्बिनेशन तुम्हाला कसं बसवता येईल. तर त्यात जितेश शर्माला बाहेर जावं लागलं, ते वाईट आहे. आणि नक्कीच त्यांनी जर चांगले परफॉर्मन्स केले तर कदाचित परतसुद्धा येऊ शकेल. तो एक चांगला फिनिशर आहे, त्यांनी I P एलमध्ये चांगली परफॉर्मन्स केली होती. भारतीय संघात त्याला खरं तर बॅटिंगची जास्त संधीच नाही मिळाली, त्याच्यामुळे त्याला बाहेर जावं लागलं, जे खूप वाईट आहे. या सर्वांमध्ये मला वाटतं अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे सूर्यकुमारचा स्वतःचा फॉर्म, कारण की कर्णधार स्वतः आउट ऑफ फॉर्म आहे, त्यामुळे तुम्हाला दोन बॅट्समन आउट ऑफ फॉर्म म्हणजे गिल आणि सूर्यकुमार दोघं एकत्र आउट ऑफ फॉर्म असणं हे संघासाठी चांगलं नव्हतं आणि त्यामुळे निदान एकाला तरी बाहेर जाणं अपेक्षित होतं, त्याच्यामुळे गिल बाहेर गेला. तर अनेक जणांनी मग यात प्रश्न विचारला की अरे मग सूर्यकुमारला सेम न्याय का नाही आहे, गिलला वेगळी ट्रीटमेंट का, सूर्यकुमारला वेगळी ट्रीटमेंट का? तर खरं तर दोन्ही प्लेयर्समध्ये फार जास्त फरक आहे. सूर्यकुमार म्हणजे I think इंडियाचा आत्तापर्यंतचा बेस्ट टी ट्वेंटी बॅटर म्हणायला हरकत नाही आहे. अभिषेक शर्मा नक्कीच त्या स्थानापर्यंत पोहोचू शकेल, मात्र सध्या बघितलं तर सूर्यकुमार यादव हा इंडियाचा best T twenty I batter आहे आत्तापर्यंतचा, त्यामुळे त्याला एक लॉंगर रोप मिळणं अपेक्षित आहे. त्याच्या मागे I P एलमध्ये त्यांनी केलेल्या धावा आहेत आणि जरी हा त्याचा बॅड पॅच होता गेल्या एवढ्या वेळातला, तरीसुद्धा त्याने I P L twenty twenty five जे होतं ते गाजवलं होतं बॅटिंग, म्हणजे त्याच्या एवढी चांगली batting I P L twenty twenty फायमध्ये कोणीच केली नव्हती. तो एम व्ही पी होता टुर्नामेंटचा. सो एक कुठेतरी आशा आहे की कदाचित त्याला पुन्हा त्याचा फॉर्म गवसेल. अनेकदा तो स्वतःसुद्धा बोलला आहे की मी आउट ऑफ फॉर्म नाही आहे, फक्त आउट ऑफ रन्स आहे. E S P N क्रिकेटवर कार्तिक कृष्णस्वामीचं एक फार सुंदर आर्टिकल आहे त्याच्या फॉर्मवर आणि त्याच्यात त्यांनी मांडलं आहे की त्याचं जे वेट ट्रान्सफर आहे ते नीट होत नाही आहे किंवा ते लवकर होत आहे, जे थोडंसं लेट व्हायला पाहिजे ते लवकर होत आहे. आणि त्यामुळे तुम्ही बघाल की पेसर्सच्या विरोधात अनेकदा त्याची बॅट, त्याचा स्ट्रोक कंप्लीट होत नाही आहे, तो आधीच बॉल चिप होतो आहे आणि इनफिल्डमध्येच तो कॅच आउट होतो आहे. तर हे काही मुद्दे आहेत ज्याच्यावर I think आता तो काम करेल नक्कीच, बराच वेळ आहे मध्ये सुद्धा. त्याच्यानंतर न्यूझीलंडच्या विरुद्ध आता पाच टी ट्वेंटी आहेत ज्याच्यामध्ये त्याला चान्स मिळेल एक इम्प्रूव्हमेंट करण्याची. आणि जरी वर्ल्ड कपपर्यंत सुद्धा आपण पाहिलं तर सुरुवातीचे जे तुमचे चार मॅचेस आहेत ना त्या वीकर टीम्सच्या अगेन्स्टच आहेत, म्हणजे आपल्या आपली सुरुवात यू एस एनी होते कदाचित, आणि म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये फक्त पाकिस्तान हा एकच थोडा बलवान संघ आहे ज्याला पण आपण आरामात हरवलं आहे फायनल सोडून.
तर तरीसुद्धा म्हणजे स्कायकडे बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज असतील आणि आपल्याला माहिती आहे तो एक क्वालिटी बॅटर आहे. सो आणि एक कर्णधार म्हणून नेहमी तुम्हाला ते थोडे जास्त चान्सेस मिळतात, कारण कर्णधारपदसुद्धा तुम्ही कमवलेलं असतं, तुम्ही त्या पदावर आहात त्याचं काहीतरी कारण आहे. संघ व्यवस्थापन तुमच्यामध्ये ते क्वालिटीज बघतो ज्याला तुम्ही बॅक केलं आहे. आणि जेव्हा संघ जिंकत असतो ना तेव्हा खरं तर कर्णधाराला थोडा लीवे मिळतो की तुम्ही तुमचा बॅड फॉर्म कॅरी करा. अनेक कर्णधार आपण बघितलेत की ज्यांचा फॉर्म खराब होता, मात्र संघ जिंकतोय तर इश्यू येत नाही. मात्र जर संघ हरत हरायला लागला तर मात्र तो फॉर्म तुमच्या मुळाशी येऊ शकतो. तर एवढीच काळजी स्कायला घ्यावी लागेल. माझ्या मते ज्या क्वालिटीचा तो बॅट्समन आहे नक्कीच पुनरागमन करेल तो त्याच्या चांगल्या फॉर्ममध्ये आणि होपफुली ते या वर्ल्ड कपमध्ये होईल. अनेकांना मग पुढचा प्रश्न पडला की अरे मग ईशान किशन कुठून आला, हा तर म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून भारतीय संघात नाही आहे, इतके वर्ष तो खेळत नाही आहे, तर तुम्ही अचानक कसं काय संघात आणलं? तर खरं तर ह्याचं उत्तर फार इंटरेस्टिंग आहे. एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जी त्यांनी ही जी फिलॉसॉफी नवीन घेतली त्याचासुद्धा हा प्रभाव आहे की आम्हाला विकेट किपर हवा ॲट the top. आणि मग इकडे त्यांच्याकडे ऑप्शन्स जे होते त्याच्यामध्ये ईशान किशन हा एक असा विकेट किपर आहे की जो ओपनसुद्धा करतो, सो त्यामुळे त्याची वर्णी लागली. आणि दुसरं म्हणजे त्याचा उत्तम फॉर्म सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये, जे आत्ताच सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी म्हणजे भारताचं टी ट्वेंटी टुर्नामेंट संपलं, त्याच्यामध्ये ईशान किशनने सर्वाधिक धावा तर केल्याच, सर्वात जास्त सिक्सेससुद्धा मारल्या टुर्नामेंटमध्ये. आणि यासोबत त्यांनी फायनलमध्ये शतक झळकवून झारखंडला हरियाणाविरुद्ध विजय मिळवून दिला. तर इतकी प्रभावी कामगिरी केल्यानंतर अर्थातच सिलेक्टर्सनी त्याला निवडलं. आणि एक हा बदलसुद्धा त्यात दाखवतो की आपण अनेकदा अशी हाकाटी ऐकतो की अरे डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जे परफॉर्मन्स करतात त्यांच्याकडे लक्ष दे दिलं जात नाही, तुमचे सर्व सिलेक्शन जे आहे ते I P एलच्या फॉर्मच्या बेसिसवर होतात. तर हे सुद्धा निवड समितीने थोडं दाखवून दिलं आहे की नाही बाबा, आम्ही डोमेस्टिक क्रिकेटवर पण लक्ष ठेवतोय, तिकडचे परफॉर्मन्सेससुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि हे थोडंफार सिग्नलिंग ह्याच्यात झालं आहे. आता याचा फायदा काय, तर तुमच्याकडे ईशान किशन जेव्हा रिझर्वमध्ये असेल तर तो तुमच्या पंधरा जणांचा स्क्वॉड आहे, सो तुम्हाला पंधरामध्ये एक बॅकअप विकेट किपर आणि एक बॅकअप ओपनर ठेवायची गरज नाही पडली, ते दोन्ही स्पॉट तुम्हाला ईशान किशनने कव्हर करून दिले. सो तो एक फायदा भारतीय संघाला नक्कीच झाला ईशान किशनच्या येण्यामुळे. आणि एक फार चांगला आर्क त्याचा स्वतःची एक जर्नी फार इंटरेस्टिंग अशी झाली आहे, कारण की तो साऊथ आफ्रिकेविरुद्ध कसोटी सिरीज जी होती दोन हजार तेवीसमध्ये त्यातनं त्याने स्वतःचं नाव मागे घेतलं होतं वैयक्तिक कारणांसाठी. आणि नंतर मग तो डोमेस्टिक क्रिकेट स्किप करून I P एलची प्रॅक्टिस करत होता असं निवड समितीला वाटलं आणि मग त्याच्यावर हरकत घेण्यात आली आणि मग श्रेयस अय्यर आणि ईशान किशन दोघांनाही कॉन्ट्रॅक्टमधनं बाहेर केलं गेलं होतं बी सी सी आयच्या. त्यानंतर मग त्याने डोमेस्टिक क्रिकेट खेळून खेळून पुन्हा ते कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. इतकंच नव्हे तर आता डोमेस्टिक क्रिकेटच्या जोरावरच तो भारतीय संघात परत आला आहे. तर एक फार इंटरेस्टिंग असा आर्क, स्टोरी आर्क ईशान किशनचा झाला असं मला वाटतं.
तर आता एवढी सर्व चर्चा झाल्यानंतर भारताचा मग विश्वचषकासाठीचे अकरा कसे दिसतील याचा थोडा विचार करू. माझ्या मते सॅमसन, अभिषेक, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल कारण की तो आता उपकर्णधार आहे, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती आणि जसप्रीत बुमराह हे तर माझ्या मते कन्फर्म आहेत. सो तुमचे नऊ स्पॉट्स इकडे कव्हर होत आहेत. कदाचित तुम्ही अर्शदीपच्या ऐवजी हर्षित किंवा एखादा स्पिनर खेळवू शकता, जे भारताने आधी केलंय एशिया कपमध्ये. मात्र मला वाटतं की अर्शदीप त्याची जागा नक्की निश्चित करेल आणि खेळत राहील. तर ते सोडलं तर आपल्याकडे दोन स्लॉट उरतात. एक स्लॉट आहे जो असेल नंबर फाईव्ह किंवा नंबर सिक्स, म्हणजे अक्षर जर वरती आला तर नम तर नंबर सिक्स, अक्षर जर खाली खेळला तर नंबर फाईव्ह आणि नंबर आठचा स्पॉट. हे दोन स्पॉट आहेत आणि याच्यासाठी तुमच्याकडे बॅकअप आहेत, एकतर शिवम दुबे किंवा रिंकू सिंग किंवा मग हर्षित राणा, वॉशिंग्टन सुंदर किंवा कुलदीप पैकी एक. तर मला असं वाटतं की Harshit Rana at this time फक्त बॅकअप असेल. माझ्या मते बुमराह किंवा अर्शदीप यांना रेस्ट करायचे असेल तर हर्षित येईल. मला जे कॉम्बिनेशन वाटतं की भारत खेळवेल ते असेल, जर दुबे खेळला तर ते वॉशिंग्टन सुंदरला खेळवतील, कारण मग तुम्हाला सहावी सहावा बॉलर मिळतो त्या दोघांमध्ये, चार ओव्हर संपायचे आणि मग कुठच्या एखाद्या बॉलरचा ऑफ डे असेल तर तुमच्याकडे सीम ऑप्शन पण आहे आणि स्पिन ऑप्शन पण आहे. मात्र जर ते रिंकू सिंगला खेळवणार असतील तर माझ्या मते मग कुलदीप खेळेल, कारण की मग तुम्हाला चार कन्फर्म ओव्हर्स हवे आहेत आणि जे कुलदीप कुठेही देऊ शकतो. तर आणि मग रिंकू सिंग तुम्हाला बॅटिंग, तुम्हाला फिनिशिंग देईल त्या नंबर नंबर सहा किंवा नंबर खाली पण तो येऊ शकतो. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बॅटिंग ऑर्डर एवढी महत्त्वाची नसते, तुमचा एंट्री पॉईंट काय आहे आणि तुम्हाला दिलेला रोल काय आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. त्या हिशोबाने मग अपडाऊन होऊ शकतात. तर माझ्यामते जर खेळले तर दुबे खेळेल तेव्हा सुंदर खेळेल आणि रिंकू खेळेल तेव्हा कुलदीप खेळेल, हर्षित बॅकअप असेल आणि ईशान किशन, अभिषेक किंवा सॅमसन पैकी जर कोणी इंजर्ड झाला तर त्यांच्या जागी तो खेळेल असं मला वाटतंय. तर या स्क्वॉडबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला असं वाटतं का की गिलला खेळवायला पाहिजे होतं, की गिलला बाहेर करून बरोबर निर्णय घेतला? तुमच्यामध्ये तुमचे अकरा काय असतील आणि त्यात काय चेंजेस तुम्हाला वाटतात केले गेले पाहिजेत हे नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजून अजून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असेल आणि आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. Thank you.